तुकयाभक्त मधुसूदन लेखांक अकरा. महाराष्ट्राच्या याच पुण्यपावन भंडारा भामचंद्र परिसरात जगद्गुरू तुकोबारायांच्या पायकीच्या अभंगातील कणखर उपदेशानंतर छत्रपती शिवाजी राजांची छाती अस्मानी सुलतानी संकटे झेलण्यासाठी सुसज्ज झाली. अधूनमधून ते जगद्गुरू तुकोबांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांना भेटत असत. मित्रहो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तबगारीला सलाम करणाऱ्या आपल्या मर्द मराठी मावळ्यांना शिवछत्रपतींच्याबद्दल जो आदरयुक्त अभिमान आहे, तितकाच अभिमान त्यांच्या गुरु असलेल्या संत तुकोबारायांच्या प्रती आहे. श्री क्षेत्र भंडारा डोंगर आणि भामचंद्र डोंगराच्या पावनकुशीत एका महान राजाची आणि एका महान विश्वसंताची गुरुभेट झाल्यानंतर एका वेगळ्या इतिहास पर्वाला सुरुवात झाली. तपोमूर्ती तुकयाभक्त मधुसूदन महाराजांनी याच प्राचीन सांस्कृतिक ऐतिहासिक भूमीत गेली चाळीस वर्षांपासून संतवाणीचे अध्ययन, संशोधन, प्रबोधन केले आहे. या साधनाभूमी संतपीठाच्या अखंड अस्तित्वासाठी मधुसूदन महाराज सतत प्रयत्नशील आहेत. याची जाण भामचंद्र पंचक्रोशीतील निष्ठावंत भाविकांमध्ये प्रकर्षाने पाहावयास मिळते. आज याच तुकोबारायांच्या तपोभूमी डोंगरांवर विकासाच्या नावाखाली आज खूप मोठे संकट एम I D C व बिल्डरांच्या रूपाने उभे राहिले आहे. म्हणूनच या पवित्र संतभूमीचा विध्वंस करणाऱ्या एम I D सीला पहिला विरोध महाराजांनी केला आणि संतभूमीवर झालेल्या अन्याय अत्याचाराला प्रतिकार करत महाराष्ट्र शासनाच्या या कारनाम्याला वाचा फोडली. स्वतःवरती अनेक प्राणांतिक आघात, संकटे सहन करूनही साक्षात्कार भूमीच्या संरक्षणासाठी शासन दरबारी सनदशीर आंदोलनाच्या माध्यमातून आजही पाठपुरावा चालूच आहेत. या संतभूमीप्रती शासन प्रशासनाने केलेल्या चुका ते जनतेपुढे निदर्शनात आणून देण्याचा प्रयत्न सातत्याने करत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील वारकऱ्यांचे प्रतिनिधित्व करणारी संतभूमी संरक्षक संघर्ष समितीच्या माध्यमातून ही तपोभूमी साक्षात्कार भूमी वाचवण्याच्या दृष्टीनेच भामचंद्र मुक्तीसंग्राम त्यांनी पुकारलेला आहे. या लढ्यामध्ये आपण सर्वांनी जातीने सक्रिय सहभागी होऊन वारकरी धर्मावरती आलेल्या संकटाला पेलण्याचं सामर्थ्य ठेवायचं आहे. कारण भंडारा भामचंद्र पर्वत म्हणजेच साक्षात संत तुकाराम महाराजच होय.
भामचंद्र पर्वत पंचक्रोशीमध्ये आजही कुठलाही हरिनाम सप्ताह किंवा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर शेवटी भामचंद्र भगवान की जय असा मोठ्याने गजर केला जातो. मधुसूदन महाराजांनी आपल्या काव्यमय गीतामध्ये डाऊ विरोधी संघर्षाचा सूत्रधार आग्रा भामचंद्र भगवान प्रगटलाजनी संत वेगळा असे गाऊन या संघर्षाचे प्रेरणासूत्र भामचंद्र भगवान अर्थात तुकोबाराय आहेत असे बोलून या लढ्याचा मार्ग प्रशस्त केला आहे. इति संकलन आणि लेखन Vijay Danane.